बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. खरं तर ही बहुजन विकास आघाडी, युवा विकास आघाडी यांनी जी आयोजित केलेली स्पर्धा होती, या स्पर्धेनिमित्त आम्हाला अठ्ठावीस सव्वीस मंडळामध्ये फिरता आलं आणि प्रत्येक ठिकाणी आमचं खरं सांगतो खूप चांगल्या रीतीने स्वागत झालं. सर्वांनी आपापल्या परीने चांगलं चांगलं देखावे किंवा उपक्रम जे काही केलेले ते आम्हाला सांगितले त्यांनी. म्हणजे जेव्हा लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव हा सार्वजनिकरित्या केला, सार्वजनिक उत्सव म्हणून केला, त्यावेळी अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती. आपण सर्व जाणतात ब्रिटिशांचं राज्य होतं आणि एक वेगळं उद्दिष्ट घेऊन त्यांनी ही हा उत्सव केलेला होता की जेणेकरून त्यामध्ये एकत्र लोक आली पाहिजे. परंतु आज अनुकूल परिस्थिती आहे, म्हणजे महानगरपालिका प्रत्येकाला सपोर्ट करत असते, शास महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाने राज्य उत्सव म्हणून तो जाहीर केलेला आहे आणि त्याचबरोबर असे बहुजन विकास आघाडी असेल किंवा असे काही संस्था असतील ह्या पण सहकार्य करत असतात. मग अशा अनुकूल परिस्थितीमध्ये जेव्हा आपण उत्सव साजरा करत असतो त्यावेळी आणखी आपल्यामध्ये तो उत्साह येत असतो. अनेक ठिकाणी सार्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये सामाजिक उपक्रम राबवले ते आम्हाला सांगितले. काही ठिकाणी वेगवेगळ्या संकल्पना पण त्यांनी आयोजित केलेल्या होत्या, ज्यामध्ये सायन्स एक्झिबिशन हे एका गणेशोत्सव मंडळाने तिकडे आयोजित केलेलं होतं. एक काहीतरी निराळं होतं किंवा त्यांनी गणेशोत्सवापूर्वी तिकडच्या त्यांच्या विभागातील इमारतींमध्ये एक स्पर्धा आयोजित केलेली होती की स्वच्छता स्पर्धा, आणि मग त्यांनी त्याचं परीक्षण करून त्यांचं पारितोषिक वितरण गणेशोत्सव या कार्य कालावधीमध्ये त्यांनी ते केलं. म्हणजे त्यामध्ये विभाग स्वच्छ झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गणेशोत्सव मंडळामध्ये आम्हाला एक बघायला मिळालं की त्यांनी लहान मुलांसाठी कला आणि क्रीडांच्या स्पर्धा जशी जिथे जागा असेल, जिथे शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी आयोजन केलेलं होतं. आणि त्यामुळे त्या क्षणापुरतं, त्या काळापुरतं का होईना, आताच्या लहान मुलांना किंवा तरुण पिढीला मोबाईलपासून त्यांनी लांब ठेवलेलं होतं. म्हणजे आता आपण बघितलं तर मोबाईलमध्येच अडकलेली, आज क्रिकेटची मॅच आहे परंतु आज मुलं सुद्धा सर्व गेम हे मोबाईलवर खेळत असतात, त्यामुळे मैदानापासून दूर झालेले आहेत. परंतु दोन दिवस आधी पावसाळा पाऊस जोरदार पडून जवळजवळ मंडपामध्ये पाणी आलेलं होतं, तरी सुद्धा अनेक मंडपातल्या लोकांनी त्या प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत चांगला देखावा उभा केलेला होता. मी एक मंडळाचं नाव सांगत नाही, परंतु तिकडे आम्ही गेलेलो होतो तर श्रीकृष्ण रूपातील गण गण गणपती तिकडे त्यांनी ठेवलेला होता आणि पाठीमागे एका बाजूला गाय होती आणि एका बाजूला वासरू होतं. आम्ही त्यांना असंच विचारलं, गाय आणि वासरू लांब का ठेवलंय? त्यांनी सांगितलं जागा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे जागा जशी आहे त्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे.
हरकत नाही, पण तो श्रीकृष्ण रूपातला होता आणि गाय आणि वासरू म्हणजे तो गोधन असणारा गोवर्धन तो तिथे दाखवायचा, त्यांना दाखवायचा होता. तिथे अतिशय जागा कमी होती. दोन दिवसापूर्वी त्यांच्याकडे सुद्धा पा-, पाणी साचलेलं होतं मंडपामध्ये, परंतु त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी हे केलेलं होतं. परंतु तरी सुद्धा मी सांगतो की अशा स्पर्धांचं आयोजन हे होत असते. मला वाटते अशी एकमेव आता संस्था असेल, कारण बऱ्याच जणांनी सांगितलं महानगरपालिका अशा आयोजन करते, परंतु अशी कोणती संस्था आयोजन करत नाही. तर त्यामुळे यापुढे तुम्ही आणखी या स्पर्धेकडे वेगळ्या दृष्टिकोनाने पाहायला हवं, कारण सामाजिक उपक्रमामध्ये अनेकांनी आम्हाला सामाजिक उपक्रम काय करतात असं विचारल्यानंतर आम्ही भंडारा ठेवतो किंवा कालच आमचा भंडारा झाला, पाचशे लोक जेवले, आठशे लोक जेवले असं सांगितलं. परंतु भंडारा हा सामाजिक उपक्रमापेक्षा आध्यात्मिक उपक्रमामध्ये किंवा महाप्रसादामध्ये येतो. सामाजिक उपक्रम म्हणजे अनेकांनी चांगले चांगले उपक्रम राबवले, म्हणजे त्यामध्ये आरोग्य शिबिर असेल, नेत्रचिकित्सा शिबिर असेल किंवा कोणाला वैद्यकीय आर्थिक मदत असेल किंवा स्वच्छता असेल, असे अनेक उपक्रम वेगवेगळ्या पद्धतीने राबवले. मी मगाशी सांगितलं तसं विज्ञान प्रदर्शन असेल, तो विज्ञान प्रदर्शन एक वेगळाच त्यांनी हे घेतलेला उपक्रम वाटला, कारण तिथे लहान लहान मुलांना वेगवेगळी वैज्ञानिक दृष्ट्या प्रयोग तिथे सादर केले त्यांनी. चित्रकला स्पर्धा होती, त्या चित्रकलेसाठी विषय त्यांनी चांगले दिलेले होते. काही मंडळामध्ये आम्ही बघितलं, आता यांनी सांगितलं की क्षितिज दादांनी सुद्धा एक चांगली संकल्पना दिलेली आहे की नेहमी पीओपीची मूर्ती आपण आणतो आणि जे प्रदूषण आपण या जलस्रोतामध्ये करत असतो त्याला कुठेतरी आळा बसावा या दृष्टीने त्यांनी एक चांगली संकल्पना मांडलेली आहे की पीओपीच्या मूर्तीपेक्षा किंवा शाडूच्या मातीच्या मूर्तीपेक्षा अशी एक मूर्ती तुम्ही फायबरची बनवा की जी तुम्ही वर्षानुवर्ष ती वापरू शकता, त्याचं विसर्जन न करता एक छोटी मूर्ती आणून आपण त्याचं विसर्जन करू शकतो. तर अशी एक आम्हाला मंडळ मिळालं होतं की गेले तीन वर्षापासून ते एक मोठी, एक मला वाटते दहा बारा फुटाची एक मस्त मोठी मूर्ती आहे आणि त्यांनी फायबरची बनवलेली आहे. ते त्या तिथे ठेवतात आणि त्याच्यानंतर आपलं हे झाल्यानंतर त्या प्रभागामध्ये त्याची चांगली मिरवणूक वगैरे काढली जाते आणि मग ती वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवली जाते. आणि जी लहान मूर्ती असते, जी पूजेची मूर्ती आपण म्हणतो, त्याचं ते विसर्जन करतात. आणि ते विसर्जन सुद्धा अशी दोन तीन मंडळं मला आम्हाला मिळाली किंवा त्यांनी सांगितलं की ते आपल्या विभागामध्ये विसर्जन मिरवणूक झाल्यानंतर विभागामध्येच एक हौद तयार करतात आणि त्याच्यात चांगल्या पाण्यामध्ये फुलं वगैरे टाकून त्या ह्याच्यामध्ये आपल्या मूर्तीचं विसर्जन करतात. पण ते जर तुम्हाला करायचं असेल तर कमीत कमी तीन साडेतीन फूट एवढीच मूर्ती असायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त मूर्ती असेल मोठी तर तुम्हाला ते करणं थोडंसं अशक्य होऊ शकते. त्यामुळे क्षितिज ठाकूर यांनी जी संकल्पना सुचवलेली आहे ती जर आपल्या मंडळातर्फे राबवली तर खऱ्या अर्थाने जे सामाजिक उपक्रम किंवा सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची स्थापना झालेली आहे तो उद्देश कुठेतरी सफल होईल असं मला वाटते. कारण तुम्हाला हा उत्सव साजरा करताना या सर्व गोष्टींचा आपण विचार करायलाच पाहिजे. कोणीतरी आता सांगितलं की आमच्या मंडळामध्ये हिंदू, मुस्लिम असे किंवा ख्रिश्चन असे सगळ्या धर्माची लोक आपल्या इथे येत असतात. अहो, ही आपल्या वसईकरांची खासियतच आहे. आपल्या हाकेच्या अंतरावर असलेल्या मुंबईमध्ये जेव्हा हिंदू मुस्लिम दंगल्या झाल्या किंवा दंगल झाली तर त्यावेळी आपल्या इथे त्याचं लोण पसरलं नाही, कारण आपल्यामध्ये असलेली हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चनांची एकता आणि कोणत्याही धार्मिक गोष्टींवरती आपल्या इकडे अशी विष घालवलं जात नाही. आतापर्यंत इतकी वर्ष ज्या पद्धतीने आपल्या इथे राजकारण झालेलं आहे त्यामध्ये कोणताही धार्मिक विचार किंवा धार्मिक विषय हा घेतला गेला नाहीये. नेहमीच विकासाच्या मुद्द्यावरती आपल्या इथे राजकारण झालेलं आहे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरतीच आपण इथे चालत आलेलो आहे. आणि ही वसईची खासियत आहे आणि वसईकर ह्यासाठी सुद्धा मुंबईमध्ये ओळखले जातात की इथे कोणतीही धार्मिक किंवा जातीय दंगल आजपर्यंत झालेली नाही. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे लोकांपर्यंत मांडल्या पाहिजेत, पोहोचवल्या पाहिजेत. मी आणखीनही अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी आणखी चांगल्या पद्धतीने तुम्ही सामाजिक उपक्रम किंवा देखावे आपण नक्की कराल. यावेळी देखाव्यांमध्ये आम्हाला फार काही पाहायला मिळाले नाही. म्हणजे मला असं वाटलेलं की या जागतिक भाषा अभिजात भाषा म्हणून मराठीला दर्जा मिळाला किंवा सिंदूर हे जे आता पहलगाम हल्ल्यानंतर जे हे झालं किंवा आणखी काही अशा घटना ज्या वृक्षारोपण असतील असे काहीतरी आम्हाला पाहायला मिळतील असं वाटलेलं, परंतु तसे काही देखावे फार पाहायला मिळाले नाहीत. काही एका गणेशोत्सव मंडळामध्ये की पोल्युशन जे एअर पोल्युशन आहे, वायू प्रदूषण ह्याच्यावरती संदेश देणारा एक चांगला देखावा आम्हाला पाहायला मिळाला. राम मंदिराची प्रतिकृती आम्हाला पाहायला मिळाली, असे काही बघायला मिळाले. परंतु पुढच्या वर्षी या स्पर्धा डोक्यात ठेवून, मला माहिती आहे की अगदी दहा पंधरा दिवस अगोदरच ही स्पर्धा जाहीर झालेली होती, पुढच्या वर्षी अशी स्पर्धा असणार हे डोक्यात ठेवूनच आपण या सर्व गोष्टींचा नक्की विचार करा अशी मी अपेक्षा बाळगतो. खरंच फार चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला होता. आणि हा बहुजन विकास आघाडीतर्फे यावर्षी आणखीन एक मी पाहिलं की त्यांनी एक फिरतं कृत्रिम तलाव ठेवलेला होता जो टेम्पोमध्ये ती व्यवस्था केलेली होती आणि त्याला पण चांगला प्रतिसाद मिळाला. मी त्यासाठी सुद्धा या त्या गणेशोत्सव मंडळाचे हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो की ज्यांनी ह्या अशा म्हणजे या ज्या संकल्पना असतात त्याला ते प्रतिसाद देतात. म्हणजे चांगली संकल्पना असेल तर आपण पूर्व परंपरागत जे चालू आहे ते जर बाजूला ठेवून आपण करू शकत असेल तर आपण त्या संकल्पनेमध्ये नक्कीच सहभाग घेतला पाहिजे आणि जे चांगलं आहे ते त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. हेच खरं काम ह्या सार्वजनिक उत्सवांचं असते आणि हे सार्वजनिक उत्सवांनी ते नेहमीच करायला हवं.
असंच यापुढे सुद्धा आपल्याकडनं चांगले कार्यक्रम आणि चांगले उपक्रम राबवले जातील अशी मी अपेक्षा करतो. आमच्या सर्व परीक्षक मंडळातर्फे पुन्हा एकदा आमचं जे स्वागत केलं चांगल्या पद्धतीने आणि मी विजय पाटील आणि नाईक दीपक नाईक यांचे सुद्धा आभार मानतो की आमची चांगली बडदास्त या सर्व मंडळामध्ये फिरताना या लोकांनी ठेवलेली होती. पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझं परीक्षकांबद्दलचं जे काही मनोगत होतं ते मी इथे थांबवतो. धन्यवाद.